आता विजयदुर्गहून आता शामगावच्या घाटात थोड्या वेळात घाट चालू होणार आहे. आता ज्योत आली आपले घाट घाट सेक्शनला. आता घाट आहे बघा, ह्यो घाट लागलाय. आता बघू शकताय, आता घाट चालू आहे शामगावचा. घाटामध्ये आपली ज्योत निघाल्या. पुढं घाटच आहे पूर्ण आणि अशी वाहनं येतात, त्यातून आपल्याला साईड पट्टी धरून जावं लागतं. ऊसाची आणि कंटिन्यू अशा गाड्या ह्या रोडला असतात. बघू शकता, घाट हा असा अवघड आहे, त्यामुळं आपल्याला कंटिन्यू 1 किलोमीटरवर आपल्याला ज्योत घेण्यासाठी शिवभक्त बदलायला लागतात. आराम करत आहेत शिवभक्त ज्योत घेऊन. 2 दिवस झाले ज्योत घेऊन पळालेले आहेत रात ना दिवस, ते आता आराम करत आहेत. घाट आहे, अतिशय खोल आहे आणि असे वाहनाचे जास्त वाहतूक होत आहे ऊसाच्या, त्याच्यामुळे आपण पुढं गाड्या ठेवतो. आणि आता हे आपली ज्योत आलेले आहेत पाठीमागून, पुढं दोन गाड्या गेलेल्या आहेत आणि त्याच्या मागे अशा टू व्हीलर असतात की जेणेकरून की आपल्याला इजा किंवा दुसऱ्या गाड्या येऊन ज्योत दिसत नाही, त्यासाठी ज्योतच्या मागे अशा गाड्या असतात. तेल पण घेऊन असते गाडी अशी एक. आता ही अशी एक गाडी पुढं आपली असती ज्योतच्या पुढं. आणि त्याच्यानंतर बघू शकता, असा एक मोठा एक आपला आयशर मुलांचा असतो आणि अशा साईडनं गाडी असतात, त्याच्यामुळं ज्योतच्या पुढं आपली गाडी कंटिन्यू असते की जेणेकरून की लोक म्हणजे मुलांना पण त्रास होणे. ते आता आराम करत आहेत शिवभक्त. ज्योत आली आपली घाटवर चढून. आता तर थोडा आपले छगू भाऊ रसाळ हे आलेले आहेत गावावरून 15 किलोमीटर लांब वर. आता तर ऊसाचा रस सर्वांना देण्यात येणार आहे.
छगूभाऊ यांच्यातर्फे ऊसाचा रस देण्यात येत आहे.
आता ही ज्योत आली आपली आणि आपली सर्व शिवभक्त आहेत ऊसाचा रसाचा स्वाद घेणार आहेत. तुम्ही बघू शकता, जवळपास 40 शिवभक्त आहेत, ते विजयदुर्गसाठी गेलेले. आता आपलं गाव एक 15 किलोमीटर अंतरावर राहिलेलं आहे. आता रसाचा स्वाद कसा आहे बघून सर्व शिवभक्त ज्योत घेऊन निघणार आहेत.
ऊसाचा रसाचा स्वाद घेत आहेत सर्व. आपले राहुल जाधव आणि वेदांत भोसले वाटप करत आहेत रसाचे. कोंड्या ऊसाचा रस आहे. मित्रांनो, बघू शकता, आपली आता शेनवडीमध्ये आगमन थोड्याच वेळात होणार आहे. आपली ज्योत आली आहे. ज्योत घेऊन आपले शिवभक्त आलेले आहेत. अजून पाठीमागं गाड्या आहेत आपल्या फोर व्हीलर आणि ह्या आपली ज्योतच्या मागं असणारी कंटिन्यू गाडी आणि ह्याच्या मागं आपला मुलांसाठी आरामासाठी गाडी असते कंटिन्यू मागं, की झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी. आपले 70 वर्षाचे आजोबा पण असते. जय शिवाजी. तुम्ही बघू शकता यात. आणि ही तिसरी गाडी असते आपली जेवणासाठी, जेवण बनवण्यासाठी ही गाडी कंटिन्यू असते. हे आहेत माय डॉक्टर आणि हे आहेत दत्ता बाप्पू. हे जेवणाचे नियोजन करत असतात. तर आता थोड्याच वेळात शेनवडीमध्ये ज्योतचं आगमन होणार आहे. आता एंट्रीलाच असे सजावट केलेली आहे. ह्या दिशेने आगमन होणार आहे. डेकोरे आपल्या शिवजयंतीसाठी शेनवडीमध्ये अतिशय डेकोरेशन पण काम झालेलं आहे. थोड्याच वेळात आता आता आगमन झाले बघा आपल्या शिव. आपले आलेले आहे. बघू शकता, शेनवडीमध्ये आगमन झालंय. जल्लोषामध्ये, फटाकड्याच्या जल्लोषामध्ये आता स्वागत होत आहे आपल्या शिवज्योतचं. शिवज्योतचे आगमन झालेले आहे. शेनवडीमध्ये आगमन.
हे आहेत अशोक भोसले, कंटिन्यू आपल्याला मदत करतात आणि नुसत्या डिझेलवर गाडी कंटिन्यू आपल्या शिवजयंतीसाठी असते. आयशर ही अशी गाडी आहे.
अगरबत्ती लावा.
आता पूजन चाललंय शिवज्योतचं. आता मूर्तीचं पण स्वागत होत आहे. आता शिवजयंती उत्सवासाठी मूर्ती आहे. सर्वांनी पुढं बघा. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. माळी डॉक्टर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून गावामध्ये शिवज्योतचं आगमन.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर संभाजी महाराज के जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी महादेव.
गजपती, अश्वापती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधानच्या अष्टप्रधान न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
महादेव, जय शिवाजी. चे लहान मुलांच्या हस्ते ज्योत घेऊन मंदिरात जायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी महादेव.
हर हर.